सुजय यांना सोशल मीडियावर ऑडिओ व्हायरल झाली होती त्या संबंधित जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना महायुतीच्या वतीने निवेदन देण्यात आले असून पारनेरचा जो उमेदवार आहे त्यासोबत फिरणारे कार्यकर्ते आहेत ते सगळे गुण प्रवृत्तीचे कार्यकर्ते आहेत ही धमकी दिली आहे त्याला लवकरात लवकर अटक करावी आणि त्यामागे कोण नेते पुढारी आहेत याची देखील चौकशी करून कारवाई करावी तसेच ज्या धमकी दिली आहे त्याला पोलीस संरक्षण द्यावं तसेच खासदार सुचे विखे दर्जाचे पोलीस संरक्षण द्यावे आरनेरचे अनेक नागरिक फोन करत आहेत मात्र त्या भीतीपोटी तक्रार दाखल करत नाहीत महायुतीच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हा अधिकारी यांना निवेदन दिले असल्याचे माझे आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी सांगितले आहे तसेच तालुक्यात मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त देण्यात यावा अशी देखील मागणी त्यांनी केली हा सर्व आढावा घेतला आहे लक्ष न्यूज चे जिल्हा प्रतिनिधी यांनी आपल्याने आपण काय मागणी केली काल जी काय बारनेर तालुक्यामध्ये कळस गावामध्ये जी काही घटना अतिशय दुर्दैवी घडली आणि मला असं वाटतं जी काही प्ले क्लिपमध्ये बोलले जी काही भाषा वापरली ती जिल्ह्यात नाही पण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यात कदाचित का ही पोहोचली असेल पारनेर तालुक्यात आणि विशेष कळत गावचा भूभागाचा कार्यकर्ता आणि दक्षिण भागाचा उमेदवार निलेश लंके यांचा जवळचा कार्यकर्ता ते काल द्राघुरी तालुक्यामध्ये प्रचार करत होते फिरत होते आणि मग फिरत असताना तिने त्या प्रचारामध्ये निलेश लंके होते आमदार प्रसाद प्राजक्ता तनपुरे होते आणि ज्यांनी धमकी दिली नानासाहेब गाडगे घाडगे नावाचा जो पंचायत समितीचा मादी कळस गावचा स सदस्य ते बरोबर होते आणि बरोबरच असताना त्याच गावचा उपसरपंच गणेश तो आमचा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख होता त्याला फोन लावला आणि तिने सांगितलं का तू चार दिवसापूर्वी जी काही मीडियाला मुलाखत दिली आणि मीडियाला सांगितलं का आमच्या गावामधून खासदार सुजय विखे पाटलाला साठ टक्के मतदान पडेल अशी बा, बा त्या तुम्ही स्टेटमेंट केलं त्यांनी सांगितलं का तू कशाच्या आधारे केलं कोणत्या आधारे काही साठ टक्के मतदान करणार आहे आणि मग तुला तर जाऊ द्याच परंतु खासदार विखे पाटलालासुद्धा त्याला गोळ्या घालील ह्या भाषेमध्ये तिने मला असं वाटतं का त्या पद्धतीने धमकी आणि दम देण्याचं काम तिने केलं आणि ही व्हिडिओ पाय क्लिप पाहिल्यानंतर या सगळ्यात दक्षिण भागाच्या सगळे भरा महायुतीचे कार्यकर्ते भयभीत झाले आणि एक भीतीचं वातावरण त्यांच्यापुढं निर्माण झालं का उद्याच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं कसं जायचं कशा पद्धतीने आपण प्रचार करायचा लोकांपर्यंत आपलं खास काम सांगायचं असं एक भीतीचं वातावरण तयार झालं आहे मला असं जो काय होमटाचा उमेदवार आहे ते आपल्याला माहीत त्यांच्याबरोबर जे काय फिरणारे कार्यते हे सगळे गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते आहेत म्हणून आम्ही यश वी साहेबाला निवेदन दिलं आणि कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं मी आणि त्यांनाही एकच आम्ही मागणी केली आपण आता ही क्लिप प्रत्यक्षात पाहावा त्याचे फोटो पाहावा आणि फोटो पाहून ताबडतोबीने जेनी स्टेटमेंट केलं जिनी मला असं वाटतं की ह्या पद्धतीने धमकी दिली ताबडतोब त्याच्यावर आटक झाली पाहिजे आणि मग त्याच्या पाठीमागं कोण नेते येतं कोण पुढारी येतं याची चौकशी होऊन त्याच्यावरसुद्धा कारवाई होण्याचं काम झालं पाहिजे आणि त्याचबरोबर ज्यांना धमकी दिली गणेश नावाचा उपसरपंच त्यालाच पोलीस संरक्षण देणे दिलं पाहिजे ना अशा पद्धतीची आम्ही मागणी काढण्याचं काम केलं आणि विशेष करून आपण काय होतो का पारनेर तालुक्यातला प्रत्येक कार्यकर्त्यांनी रात्रीपासून आमच्याकडे फोन सुरू केले का करडिले साहेब खासदार साहेब विक्रमरावजी पाथपुत साहेब संग्रामजी जगताप साहेब आम्हाला सारखे सारखे अनेक जणांचे फोन येतात पण भीतीपोटी काय मी कंप्लेट करू शकत नाही मी तक्रार करू शकत नाही म्हणजे पारनेर तालुक्याच्या सगळे मतदार भीतीच्या छायाखाली आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होतं आहे म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी यश पी साहेबाला एवढीच एक विनंती केली आता आपण तर एक तर खासदार सुजय विखे पाटलाला झेडदारदाचं सुज आपण संरक्षण दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर ज्यांना धमकी दिली त्यालासुद्धा पोलीस बंदोबस्त देण्याचं काम केलं पाहिजे ही मागणी केली आणि पारनेर तालुक्यामध्ये विशेष करून आपण तिथं पोलीस फौज मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलं पाहिजे पारनेर तालुक्याच्या मतदाराची भीती घालवण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि जे जे उमेदवारावर गुंड प्रवृत्तीचे लोक फिरतात त्यांची प्रत्यक्षा मला असं वाटतं तपासणी करून त्या त्यांच्याबरोबर जर सांगायचं जर म्हणलं तर एखाद्या वेळेस हा अधिकृत दर नसेल परंतु बेकायदेशीर हातेरं घेऊन करण्याचं काम ते करतात आणि मग याचा परिणाम नुसता पालण्या चालू करायचंच नाही तर पूर्ण दक्षिण भागामध्ये सुद्धा त्याचा कदाचित परिणाम होऊ शकतो म्हणून लवकरात लवकर तिची कारवाई झाली पाहिजे त्यालाही अटक झाली पाहिजे आणि त्याच्याबरोबर जे जे लोक असेल त्याची चौकशी करूनसुद्धा त्यांना अटक झालं पाहिजे आणि ही भयभीत जी वातावरण झालं त्याला आपण संरक्षण देण्याचं काम केलं पाहिजे हे प्रमाणे परामा प्रामुख्याने आम्ही मागणी करण्याचं काम केलं आहे कारण काय वातावरण आहे मुळातच ज उमट्याचा जो उमेदवार आहे तेच मला असं वाटतं गुंडप्रवृत्तीचा उमेदवार आहे आणि मग त्यांचे कार्यकर्तेसुद्धा त्याच पद्धतीचे आपल्याला माहिती आहे का पाहायला मिळण्याचं काम होतं आहे ते अनेकदा आमचोरच आरोप करतात का हे दादागिरी करता। करतात हे गुंडगिरी करतात हे प्रत्यक्ष आज आपल्याला पाहायला मिळालं आहे का खरी गुंडगिरी कोण करतं कोण दादागिरी करतो कोण धमकवतो हे आजचाच नाही परंतु ज्या दिवशी आमदार पारनेरनगर मतदारसंघाचा झाला ए, हो दर दर ते दिवसापासून प्रत्यक्ष आपल्याला माहिती आहे की ही पाहायला मिळण्याचं काम होतं सोपा एम आय डी सीमध्ये जर कदाचित तुम्ही जाऊन ते तर प्रत्यक्ष मला असं वाटतं तुम्हाला कंपनीवाले काय मला वाटतं बायडी देणार नाही किंवा तक्रार करणार होऊ परंतु आपदर एकडे जर कदाचित खाजगी जर त्यांना विचारलं तर त्यांची आता मला असं वाटतं प्रत्यक्षात ते सांगतील कुठलीही गोष्ट जर मला असं वाटतं का त्या एम आय डी सीमध्ये कंपनीमध्ये जर करायची म्हणलं तर यांच्याशिवाय मला असं वाटतं कुठलीच गोष्ट करता येत नाही करू शकत नाही अशी परिस्थिती पाहायला मिळण्याचं काम झालं आहे एम आय डी सी ही आपल्याला माहिती आहे का आपल्या मतदारसंघातल्या जिल्ह्यातल्या मुलांना आपल्याला कुठंतरी रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून आपण आपण या एम आय डी सी निर्माण करण्याचं काम करतो परंतु त्याच्यापेक्षा एम आय डी सीतून आपल्याला स्वतःला काय मिळेल एवढंच मला असं वाटतं आत्तापर्यंत केलेलं पाहायला मिळण्याचं काम झालं आहे खाजगी तर आम्हाला अनेक कंपन्यांनी सांगितलं का जर तुम्ही संरक्षण देत नसतील तुम्ही जर आम्हाला कापची माग उभा राहत नसेल पर्यायने आम्हाला माहिती आहे का आमच्या या ठिकाणी खालीच्या ज्या काही कंपन्या जो काही उद्योग आहे आम्हाला बाहेर न्यावं लागेल असंहीसुद्धा बोलण्याचं काम बोललं जाते अशी परिस्थिती झाली आणि मला असं वाटतं त्यांना ही माहिती आपण तर आता निवडणुकीमध्ये तर काही विजय होणार नाही म्हणून आता त्यांनी सा पाहिलं का अशा पद्धतीने दादागिरी करून धमकी देऊन याच्यातून काही शक्य होतं आहे काय एवढाच प्रयत्न मला असं वाटतं त्यांचा शेवटचा पाहायला मिळण्याचं काम होतं आहे आणि दिसतं दिसतंय आणि प्रत्यक्ष ही प्रत्यक्ष व्हिडिओच्या क्लिपच्या माध्यमातून पाहिलं आहे तुम्हाला आता दा माहिती म्हणून सांगतो काल ज्या त्या नानासाहेब घाडगे म्हणून पंचायत समितीचा सदस्य तो मुंबईला आहे आणि मग मुंबईला राहत असल्यामुळं तुम्हाला सांगतो का त्यांनी सांगितलं का मी एकनाथ शिंदेसाहेबाचा कार्यकर्ता आहे परंतु आमच्याजवळ त्याच्या फोटो येतं प्रूफ आहे कालच्या त्या दौऱ्यामध्ये फिरताना ते बरोबर शेजारी राहून आपल्याला उभा राहायला पाहायला मिळाले मिळाले म्हणजे एका बाजूने निलेश लंके दुसऱ्या बाजूने प्राजक्ता तनपुरे आणि तिसऱ्या बाजूने नानासाहेब घाडगे म्हणून तो आपल्याला उभा असल्याला पाहायला मिळतो आणि लगेचच तो भाषा बदलून कुठंतरी मी शिंदेसाहेब आता कार्यकर्ता आहे असं मला असं वाटतं आणि धडपवायचा प्रयत्न मला असं वाटतं होतं आहे ती आता शहा जे असेल तुमचे कलेक्टर साहेब करतील एस पी साहेब करतील पोलीस खातं करतील आम्ही जे जे पुरावे आमच्याकडे मिळाले जे जे आमच्याकडे त्याच्याबरोबर असणारे बाणेक फोटो होते ती आम्ही आत्ता निवेदनाच्या माध्यमातून एस साहेबाला आणि कलेक्टर साहेबाला देण्याचं काम केलं आहे